Thank you very much. पण त्या पुरुषासाठी मला खरं तर म्हणावंसं वाटतं की तुमचं ते ध्येय, तुमची ती जिद्द, तुमची ती विचार क्षमता जी आपल्या घरातील स्त्रीला पुढे आणून काहीतरी तिचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तुम्ही जे पाऊल धडाडीचं उचललेलं आहे, त्याकरताच आज आमच्या भगिनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. आज कोणतं क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये स्त्रीचं नाव नाही. बदलेलं खराब लोकांना वाचवलं पाहिजे का का चांगल्या चांगल्या लोकांना वाचलं पाहिजे. तसंच म्हणता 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 की लगेच मग एक म्हणलं चला नाही त्या पाचशे मधलं वाचवा, एक म्हणलं पाचशे लोकांना वाचवा, एक म्हणलं दोनशे लोकांना वाचवा. पण प्रश्न पडला होता वाचवायचं कसं? पण खूप मोठंच असतं ते आपल्या मिस्टरांना सर्व श्रेय देत आहेत, पण तुम्ही पण खूप मेहनत केली ना. कठीण कार्य फोटो काढायचं कोणतं, तर मला वाटतं कोणतं असेल? किड्स. वाव, लहान लेकरांचे फोटो काढणं, त्यांना सांभाळणं, त्यांना हसवणं, खेळवणं, त्यांचे कपडे बदलणं आणि छान फोटो फोटो काढण्यासाठी प्रोत्साहन करणं, बॅकग्राऊंड लावणं, विशेष मेटर्निटी शूट, आज तो ट्रेंड चालू आहे मेटर्निटीचा नाही का, ते शूट करणं, असं एक वर्षापासून कार्य करणाऱ्या आदरणीय ताई सर्वे सर्व संस्थापक यांचा आता आपण आपण लागली सत्कार करूया, म्हणजे सरांचा कार्यक्रम आपला कंटिन्यू राहील. मी भगिनींना विनंती करतो की आपण पाठीमागे ते यायचंय सरांचा या ठिकाणी. वा, खूप.
एक दिवस खातील म्हणून जाते, बरोबर. रक्तदान शिबिर करतात बरेच जण, बरोबर, जातात रक्त देतात, रक्तदान शिबिर करतात. एका माणसाला रक्त लागलं जाईल, एक माणसाला रक्त लागलं जातं, एक बॉटल रक्त वगैरे, बरोबर. कधी कधी कोणी पैसे सुद्धा मंदिरात जाते, दान करते, गरीबाला दान करते, ते सुद्धा एका एका व्यक्तीपुरतं जाईल हो, एका माणसाकरता जाईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जो माणूस टेक्निकल नॉलेज दान करतो ना, ते त्याचं त्या समोरच्या माणसाचं कुटुंब उभं राहतं. ही वास्तविकता. एकापुरतं नाही पाहिजे आपल्याला, आपल्या कुटुंबापुरतं पाहिजे, कुटुंब सक्षम झालं पाहिजे. मला वाटतं माझा मुलगा इंग्रजी शाळेत शिकला पाहिजे, माझ्याकडे कार असली पाहिजे, गाडी असली पाहिजे, सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे. त्या गोष्टीचा आपण कधी विचारच करत नाही. म्हणून हा वाहता झरा मी ठेवतो. म्हणजे मी आजपर्यंत जेवढे काही वर्कशॉप वगैरे केले किंवा काही कामं वगैरे केले, फोटोग्राफरचं आर्थिक शास्त्र डब व्हायला आलेलं आहे, त्याला डेव्हलपमेंट करण्यासाठी काहीतरी फंडे तुम्हाला वापरावेच लागतात.
खूप बिकट परिस्थिती. तुम्ही म्हणजे मी तुम्हाला सांगणं नाही, तुम्ही माझं ऐकून घेणं नाही, अशी गोष्ट आहे फोटोग्राफी. आजही एखादी सिस्टीम घेतो मला चांगली, चांगलं रॅम, चांगलं ग्राफिक्स कार्ड, चांगलं प्रोसेसर, चांगली एस एस डी, चांगलं मॉनिटर फोर के एडिटिंगसाठी साठ पासष्ट सत्तर हजार रुपये लागतात, तर माणूस वाट पाहतो. आजही एखादा एटी फाय एम एमचा लेन्स घ्यायचा असेल तर माणूस विचार करतो. तुम्हाला बदलावं लागणार येणाऱ्या काळामध्ये. व्ही आर टेक्नॉलॉजी येणाऱ्या काळामध्ये जी पुढच्या त्याच्याविषयी तुम्हाला सांगणार आहे माहिती काय काय बदल होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. येणाऱ्या काळामध्ये तुमचे कॅमेरे हे नॉर्मल कॅमेरे असतील. तर आज आपल्याकडे दीड लाख रुपयाचा कॅमेरा, त्या कस्टमरच्या घरी दीड लाखाचा मोबाईल आहे, तर त्याला माहित नाही ते ऑप्टिकल आहे, डिजिटल आहे, डिजिटलची टेक्नॉलॉजी कुठपर्यंत जाते. खूप मोठी स्पर्धा आहे येणाऱ्या काळामध्ये, आणि ती स्पर्धा कोणत्या दिशेला घेऊन जाईल तुम्हाला काही सांगतायत. त्यासाठी आजपासून ती तयारी करा, कारण तुम्ही जोपर्यंत कमर्शियल होणार नाही, तुम्ही जोपर्यंत तुम्ही मेहनत करता हो. कोणी सांगू शकता एकदा मंगल कार्यालयात सकाळी गेल्यानंतर सायंकाळी त्याचं फिरणं किती होते फोटोग्राफरचं? एनीबडी कोणी म्हणू शकता? अरे तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या काय करता? हा, सहा किलोमीटर मंगल कार्यालयाचा पायरीचा पहिली पायरी चढली तेव्हापासून गिधारी खाली खाली उतरेपर्यंत त्या मंगल कार्यालयामध्ये तो फोटोग्राफर सहा ते सात किलोमीटर फिरतो. नवरदेवाची एंट्री असेल, लग्न असेल, बाहेरचे फोटो असतील, इकडचे फोटो असतील, जेवणाचे काही फोटो असतील, ग्रुप असतील, ग्रुप मॅनेजमेंट करणं, मागं पुढं फिरणं, फ्लॅश लावणं, लाईट लावणं, सगळ्या गोष्टी करून बाहेरच्या वस्तू तो त्याला सहा ते सात किलोमीटर फिरतो. अपेक्षा काय, बरोबर ना? बरं, फोटोग्राफर जेवणाची तर मग बाळगत बाळगत नाही, भेटलं भेटलं नाही भेटलं टप्प्याटप्प्यानं सोडून द्या. ते टाइम झाला आपल्या मित्राला तू जाऊन जेवून ये. वेळेवर जेवण, वेळेवर झोप, नियमित आराम, व्यायाम, आराम काळाची गरज आहे फोटोग्राफरला. माणूस आहेत काय आपण, ढोर आहेत काय आपण? आपल्या सुद्धा जीवन आहे ना, आपल्या सुद्धा पोट आहे, आपल्या वेळेवर जेवण पाहिजे. ताटकळत बसायचं नाही, कोणी कोणाचं नाही. त्याचा जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला, एक फोटोग्राफर उभा करा, एक असिस्टंट उभा करा, वाटल्यास आपण जाऊन जेवून ये. वाट पाहू नका त्याची, कोण बसणार आहे कधी, नंतर काय त्याच्यासोबत जेवतोय, कोच नाही जमाने. बिंदास पोटाला लागते आपल्या. तीन तीन साडेतीन साडेचार चार वाजता तुम्ही जेवता, कमाल आहे तुमची. सोडून द्या हे फ्लॅक्च्युएट. सकाळी जाते वेळेस घरून नाश्ता करून निघायचा, सरळ सरळ डब्बा घेऊन जा. मी अनेक फोटोग्राफर पाहिले माझ्या आयुष्यामध्ये, चार पाच फोटोग्राफर मी असे पाहिले ते डबा घेऊन जातात वेडिंगला, वाट पाहत नाही त्याची, सरळ रूम मध्ये जातात, कुठेतरी दोन घास खातात, निघून येतात, आपापलं काम करतात. तुझ्या इकडचं जेवण सुद्धा नको. एका पार्टीनं साडेतीनशे साडेतीनशे सातशे रुपये कट केले का ऑर्डर मधून.
ते मला सरळ सांगितलं, साडेतीनशे रुपये प्लेट जेवण होतं म्हणलं, माझ्याकडे तुझी दोन माणसं आले म्हणलं, तू काय लावला म्हणजे साडेतीनशे रुपयेचा हिशोब. मान खाली करण्यासारखी गोष्ट आहे. जोपर्यंत आपण समोरचा माणूस खाण्याचा बिल पैसे काढतो म्हणल्यानंतर, जेवतोच उठवतो म्हणल्यानंतर काय आपली इज्जत राहते त्या गोष्टीबद्दल. हे थोडंसं जनरल नॉलेज होतं, याच्यासाठी तुम्हाला प्रिपेअर केलं होतं, याच्यासाठी तुम्हाला मी या याविषयी चर्चा केली होती. ते ताई आमच्या ऐकत असतील की हे माणूस काय बडबड करायला, आपल्या आपली माणसं असे राहतात का, हा विचार करत असेल त्यांच्या मनात, बरोबर ना? पण ताई हे तुमच्यासाठीच हे जे करतात, मेहनत करतात, हार्डवर्क करतात, ही खूप मोठी गोष्ट. तर मी बोलतो वास्तविक बोलतो, बरोबर? ही ही रियालिटी आहे, ही वास्तविकता आहे. तुमच्याकडे तुमच्यापैकी किती जणांकडे बिल बुक आहे विथ कोटेशन? Very nice. तेव्हा एक झेरॉक्स पाठवतो वाटल्यास तुम्ही कम्प्लीट. पार्टीचे ऑर्डर आलं किंवा मित्रांना सांगितलं ऑर्डरला आहे, सरळ सरळ त्याचा अग्रीमेंट लेटर करून घ्यायचं, नाव, पूर्ण पत्ता, कोण्या तारखेला यायचं, किती तारखेला, कोणता कोणता कार्यक्रम, खाली सही मारा, त्याची सही घ्या वाटल्यास त्याला व्हॉट्सअपवर टाकून ठेवा, आपल्या आपल्या व्हॉट्सअपवर सेव्ह करून ठेवा, जरुरी आहे. येणाऱ्या काळामध्ये ही गोष्ट पाळा. मी जे छोट्या छोट्या जे सांगतो ना, याचा खूप बारकाईने अभ्यास केला मी. झटके कुठं बसतात त्याचा बारकाईने अभ्यास करून त्यामध्ये घोटतो आपण, इथपर्यंत आलो आपण. म्हणजे आजही कधी कधी विचार करते की यार तुम्ही एवढ्याच कमी दरात करता तरी कामं कशी? काय अडीचशे तीनशे पर पेज काय तो हिशोब आणि शूटिंगचे एवढे एवढे पैसे, फोटोचे एवढे पैसे, चिल्लर चिल्लर करणं, त्या तुकडे तुकडे करणं वगैरे सांगणं, त्याला मोजका हिशोब, साखरेचे एवढे झाले, तांदळाचे एवढे झाले, डाळीचे एवढे झाले, चिल्लर आहे. You are a artist, तुम्ही कमर्शियल आहात, तुम्ही कलाकार आहात,
सर, नाईट शूट सर, नाईट शूटचा एक टाईम आहे.
कला संपन्न आहे तुमच्याकडे.
रात्री दोन दोन वाजायले एकदा.
तर ते तर आहेच. मी माझा व्हिडिओ टाकला त्याच्यासाठी. ते नाही नाही मी टाकला ते व्हिडिओ, माझा माझं युट्यूब चॅनल आहे, मी म्हणत नाही तुम्हाला सबस्क्राईब करा म्हणून, हे सुद्धा कमर्शियल आहे, बरोबर ना? R R movies live Nanded म्हणून माझं युट्यूब चॅनल आहे, त्याचं सुद्धा तुम्हाला झालं शूट सांगणार आहे. त्याच्यावर मी एक व्हिडिओ टाकला, रात्रीचा फोटोग्राफरचा खेळ चालेल, बरोबर? ते क्लोजअप काढायला पन्नास, त्याचे शंभर. नाही, थोडंसं एक्सपोजिंग बद्दल थोडं टाळा. पुढे चालू, बाहेर का जात? चले मुख्य विषयावर.